शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी यशस्वी. डॉक्टर राज नागरकर, व्यवस्थापकीय संचालक, डॉक्टर ईशान नेरकर, न्यूरो व स्पाईन सर्जन, डॉक्टर निलेश सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, COO, KIMS मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, Nashik. उत्तर महाराष्ट्रातील आघाडीचे किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, Nashik येथे आज अत्याधुनिक पद्धतीने एंडोस्कोपिक म्हणजेच दुर्बिणीद्वारे तंत्रज्ञानाचा वापर करून पाठीच्या कण्याशी संबंधित विकारांवर अचूक, सुरक्षित आणि कमी वेदनादायी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. स्लिप डिस्क, स्पायनल स्टेनोसिस, मज्जातंतूंचा दाब, पाठदुखी आणि कण्यातील बिघाड यांसारख्या आजारांवर अत्याधुनिक एंडोस्कोपिक दुर्बिणीद्वारे तंत्रज्ञानाने शस्त्रक्रिया करण्यात येत आहेत. यामुळे रुग्णांना जलद बरे होण्याचा हा एक नवा अनुभव आहे. किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुरू झालेली ही अत्याधुनिक उपचार पद्धत उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी एक मोठे वैद्यकीय पाऊल आहे. पारंपरिक ओपन स्पाईन सर्जरीमध्ये मोठी चिरफाड करावी लागते, दीर्घ बेडरेस्ट आवश्यक असतो, रुग्णाला अनेक दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागते आणि स्क्रू रॉडचा वापर करावा लागतो. पण एंडोस्कोपिक सर्जरीमध्ये हे सर्व त्रास टाळता येतात. ही प्रक्रिया अत्यल्प व्यत्ययाची आहे, स्क्रू व रॉड्सची गरज नाही आणि रुग्ण काही तासांतच चालू लागतो. 24 ते 48 तासांमध्ये रुग्णाला डिस्चार्जही देता येतो. ही खरोखरच स्पाईन सर्जरीतील एक क्रांतिकारी वाटचाल आहे.
सर्जरी केली त्याबद्दल एक 2 मिनिटात पद्धती.
एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी केलेली आहे आपण. नॉर्थ महाराष्ट्रातली पहिली एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी आहे. याच्यामध्ये दोन छोट्या होल्समध्ये आपण पूर्ण सर्जरी ही संपवली जाते. त्याचा फायदा हा असतो की पेशंट्सला वेदना नाही होत, पेशंटला 6 तासाच्या आत चालवता येतं आणि बेसिकली ही जी सर्जरी आहे याच्यामुळे आपल्या मणक्यांमध्ये स्क्रूरॉडची शस्त्रक्रिया करायची गरज पडणार नाही. याला छोट्याशा एका मायनर सर्जरीने पूर्णतः बरं करता येणार आहे.
गोसावी. नमस्ते, मी ज्योती गोसावी. 4/6/2025मध्ये माझी इथे KIMS मानवताला माझी सर्जरी केलेली आहे, ती म्हणजे डॉक्टर ईशान नेरकर सरांनी. आणि मला इतर दवाखान्यात सांगण्यात आलं होतं की मणके बदलायचे आहे, पण जेव्हा मी सरांकडे आली, सरांनी मला सल्ला दिला की आपण मणके बदलायची स्टेटमेंट घेणार नाही आहोत, आपण लेझर सर्जरी करणार आहोत आणि लेझर सर्जरी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तुम्ही तुमच्या पायाने चालणार आहात, तुम्हाला स्ट्रेचरची किंवा व्हीलचेअरची गरज पडणार नाही. आणि खरोखर सरांनी जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे आज मी माझी स्वतः चालती आहे. महिनाभर मी बेडवरती होती, आता मी एकदम ओके आहे. Thank you.
Team news today Nashik.